पण त्याच्यापासून
हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्वजण? छान आहात ना? तर आज आम्ही आलेलो आहोत मांगरू ट्रीच्या ह्या पूर्ण एरियामध्ये बघण्यासाठी. गोकर्ण महाबळेश्वरमध्ये हे मांगरूचं मोठं असं पॅलेस आहे आणि सुंदर असं वनराई आहे. इथे सगळे मांगरूचे मोठे मोठे ट्री आहेत.
त्याच्यापासून आपण
याच्यापासून आपण असं फर्निचरचे, लाकडाचे, सागवणी असे तयार होतात. हे बघू शकता, हे सगळं मांगरूपासूनच तयार झालेलं आहे.
खाली दाखव. हे का ते कुठली आपण भूकंप वगैरे झाला, सुनामी आली तर ते संरक्षण करू शकतो.
सुनामी वगैरे जर आली किंवा भूकंप आला तर ह्याच्यापासून आपल्याला भरपूर संरक्षण होतं. ह्याच्यापासून आपण सगळे व्यवस्थित राहू शकतो. असे यांचे प्लॅन्ट असतात. ते मुळं वरती असतात, आपले झाडांचे मुळं हे खाली असतात, पण मांगरू असं ट्री आहे की त्याचं मुळं वरती येतात. बघू शकताय तुम्ही किती सुंदर छान अशी मांगरूची ट्री असतात वरतीपर्यंत. हे सगळे मुळं आहेत बारीक बारीक. इकडं आम्ही गोकर्ण महाबळेश्वरला फिरायला आलेलो होतो. सर्व आमच्या घरातली सर्व फॅमिली होती माहेरची, सगळे मिळून आम्ही गोकर्ण महाबळेश्वर म्हटलं थोडासा छोटासा ब्लॉग करावा आणि तुम्हाला शेअर करायचा होता म्हणून मी केला. तर कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. Bye bye. हे सुचीपर्णीचे बघू शकताय वृक्ष असे तयार होतात, एकात एक गुंतलेले ह्याचे मुळं असतात. याच्यापासून आपल्याला भरपूर संरक्षण होतं. सुनामी मोठे जर आपल्या नदीला पूर आला, काय झालं तर ह्याचं पाणी हे शोषून घेतं, आपल्या गावात पाणी येऊन देत नाही, इतकं त्याच्यापासून आपल्याला संरक्षण होतं.
हे बघ, ऑब्जेक्ट लिहिलं हे. हे टाक असं टायटल वाचते.
बघू शकताय असं सर्व माहिती दिलेली आहे याच्यावर. भूकंप वगैरे झाला तर आपल्याला संरक्षण होतं. सुनामी मोठा झालं, पावसाचं पाणी हे दिवसा बघू शकता अजिबात पाणी नाही आहे, पण रात्रीचं हे पाणी सोडून देतं. दिवसा सगळं ऑब्झर्व करतं आणि रात्री सोडतं.
इथं लिहिलेलंच बघ.
हां, माहितीमध्ये आहे. मराठीमध्ये याला सुचीपर्णी म्हणतात. याच्यापासून बघा किती सुंदर सुंदर असे फर्निचर होतं.
रबराची झाडं पण येतात.
काही
रबर तयार होतं कॅन्डलचं नाही का ते मेन
मेणबत्ती, मेणबत्ती, रबर वगैरे तयार होतं. ताई आमची छान सांगते. अजून काय काय सांगता येतं? झाडं भरपूर.
ते पाणी रात्री दिवसा ओढून घेतं आणि रात्रीचं सोडतं. दिवसा पाणी शोषून घेतं ते.
दिवसा शोषून घेतात हे झाडं मुळं त्यांचे, आणि रात्रीचं पूर्ण ते पाणी पाणी दिसेल.
पूर्ण दलदल आहे खाली.
खाली पूर्ण दलदल आहे. बघू शकताय तुम्ही किती हे आत्ता कोरडं कोरडं वाटतंय, पण रात्री पूर्ण पाणीने भरलेलं असतं हे.
ब्रिज केलेला आहे असा.
आणि हा ब्रिज आहे, ह्या ब्रिजमधून लाकडी ब्रिज केलेला आहे यांनी पूर्ण असा.
लाकडी ब्रिज आहे पूर्ण.
ह्याच्यावरूनच आपल्याला बघायचं खूप सुंदर आहे, बघू शकताय तुम्ही.
पलीकडे बोटिंग पण आहे, आता करू आपण थोड्या वेळाने.
बोटिंग पण आहे, तिकडे पण आपण जाणार आहे. मस्तपैकी एन्जॉय करायचा. अशी वर्षातनं एकदा एकदा तुम्ही पण ट्रिप करा.
पुढं काय होतं?
Mangroplantहे एकात एक याचे मुळं असे रुतलेली असतात, ते इतके भक्कम असतात की ते असे इझी निघत नाहीत. आणि याचे मोठे मोठे असे वृक्षही आहेत, पाहू शकता. इथे सुंदर अशी माहितीही दिलेली आहे. रात्री हे पाणी सोडून देतं आणि दिवसा ऑब्झर्व करून घेतं सांगितल्याप्रमाणेच. तर हा असा लाकडी पूलही त्यांनी तयार केलेला आहे. आपण याच्यावरतून जाऊन असं मस्तपैकी सर्व पाहायचं आहे, बघायचं आहे आपल्या डोळ्यांनी. खूप छान वाटतं इथे आल्यानंतर, अजिबात गरमी वगैरे जाणवत नाही. तुम्ही गोकर्ण महाबळेश्वरमध्ये आला तर इथे नक्की या, तुम्हालाही खूप छान वाटेल आणि खूप एन्जॉय केलेला आहे आम्ही. तुम्हीसुद्धा या. Bye bye.